Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सर्व्हाइकल कॅन्सर मोफत लसीकरण शिबिरात दोनशे वीस युवतींना लस. माहेश्वरी सभेच्या प्रत्येक कार्यात आपले सहकार्य राहील, गिरीराज मोहता. मुली आणि महिलांमध्ये वेगाने पसरत चाललेल्या सर्व्हायकल कॅन्सरच्या प्रतिबंधासाठी श्री बांगड माहेश्वरी मेडिकल वेलफेअर सोसायटी आणि इचलकरंजीतील प्रसिद्ध उद्योगपती गिरीराज मोहता यांच्या सहाय्याने महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, महेश क्लब व कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवक संघटना यांच्या वतीने दोनशे वीस युवतींना तिसऱ्या डोसचे लसीकरण इचलकरंजी येथील शिबिरात करण्यात आले. यानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यात सर्व्हिकल कॅन्सरचे तिसऱ्या आणि अंतिम लसीविषयी अभियान यशस्वीपणे पूर्ण झाले. गिरीराज मोहता यांनी माहेश्वरी सभेच्या कार्याचे कौतुक करत भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमांसाठी सदैव सहकार्य राहील अशी ग्वाही दिली. यावेळी नीला मोहता, महाराष्ट्र प्रदेश संविधान समिती प्रमुख अंजनीकुमार मुंदडा, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवक संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, प्रदेश माहिती प्रसारण मंत्री मुकेश खाबाणी, अखिल भारतीय महासभा कार्यसमिती सदस्य भिकुलाल मर्दा, प्रदेश कार्यसमिती सदस्य शांतिकिशोर मंत्री, महेश सेवा समितीचे अध्यक्ष द्वारकाधीश सारडा, जिल्हा सभा माजी अध्यक्ष चंदनमल मंत्री, डॉक्टर एस पी मर्दा, महेश क्लबचे अध्यक्ष ओमप्रकाश चाडंग, इचलकरंजी तहसील अध्यक्ष रामगोपाल मालाणी, राजाराम चाडंग, रामनिवास मुंदडा, लक्ष्मीकांत मर्दा, श्याम मुंदडा, प्रेमराज लोहिया, सतीश काबरा, दिनेश बिडला, राधेश्याम भुतडा, धनराज डालिया, संजय सोमाणी आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कोल्हापूर जिल्हा युवा संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड, सचिव कृष्णकांत भुतडा, मुरली हेडा, विनय बालदी, जिल्हा सभेचे सुशील इनाणी, सुरेंद्र हेडा, शिवप्रसाद तापडिया तसेच जिल्हा युवक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. शिबिरासाठी डॉक्टर मोहिनी धूत आणि डॉक्टर राहुल चव्हाण, बांगड ट्रस्टचे उपाध्यक्ष रामपाल सोनी, सचिव राधेश्याम सोमाणी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मधुसूदन गांधी व मंत्री सत्यनारायण सारडा यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. स्वागत प्रोजेक्ट चेअरमन श्रीकांत मंत्री यांनी केले. प्रास्ताविकात कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी लसीकरणाची माहिती दिली. सूत्रसंचालन जिल्हा सभा सचिव लालचंद गट्टाणी व युवा संघटन सचिव कृष्णकांत भुतडा यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.